हॅलो, नमस्कार. मी अभिनय बेर्डे. येत्या 1 मार्चला माझ्या बहिणीचा आगामी चित्रपट मन येड्यागत झालं हे रिलीज होत आहे. त्याचबरोबर तिच्यासोबत माझा मित्र सुमेध मुदगलकर आहे, ज्याला तुम्ही कृष्ण म्हणून, श्रीकृष्ण म्हणून खूप प्रेम दिलं आहे. सो या सिनेमाला पण तितकंच प्रेम द्याल याची अशी आशा करतो. दोघांची केमिस्ट्री, दोघांचं एक बॉन्ड जे आहे ते सिनेमात अतिशय सुंदर दिसतंय, खूप फ्रेश दिसतंय. सिनेमा पण खूप फ्रेश दिसतोय आणि एक खूप कालानंतर हा सिनेमा रिलीज होतोय. माझ्या बहिणीचा पहिला वहिला फीचर लेंथ लीड रोलमध्ये तिचा पहिला असा सिनेमा आहे हा. सो आवर्जून बघा, नक्की बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. तुमच्या आशीर्वादांची, तुमच्या प्रेमांची या दोघांना खूप गरज आहे. सो नक्की बघा. Thank you.
हा ट्रेलर बघितला, ट्रेलरमध्ये जी ऍक्टिंग केली आहे त्याच्यावर तुम्ही काय सांगा?
खूप छान केले तिने, अतिशय नॅचरल. जेव्हा एक अशा वयामधला सिनेमा असतो, जेव्हा अशा वयातले जे ते पात्र त्या सिनेमात दिसणार असतात, त्यावेळेस तो एक रॉनेस किंवा तो एक कवळेपणा जो नेसेसरी असतो त्या दोघांमध्ये खूप छान प्रकारे दिसतो आणि दोघांनी खूप छान काम केलेलं आहे ट्रेलरमध्ये. आणि ट्रेलरमध्ये जे दिसत सिनेमामध्ये त्याच्यापेक्षा जास्त असेल याची खात्री आहे मला. सो आवर्जून बघा 1 मार्चला.